नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 18 डिसेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात ते आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. स्वीटकॉर्न मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून स्वीटकॉर्न कणसासाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर दरामध्ये दिवसेंदिवस आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. स्ट्रॉबेरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्ट्रॉबेरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 200 रुपयापासून स्ट्रॉबेरीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कलिंगडीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढल्याचा परिणाम आपल्याला बरेच दिवसापासून दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. त्या क्वालिटीनुसार दरामध्ये या ठिकाणी आपल्याला चढ उतार बरेच दिवसापासून पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. बॉल ॲपल बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बोरांसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. मार्केटमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते साधारणतः 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर बॉल ॲपल बोरांसाठी पाहायला मिळते. क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. ॲपल सुंदरी बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बॉक्स पॅकिंगमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून ॲपल सुंदरी बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे आहेत ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात.
अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर अंजीरच्या दरामध्ये आज या ठिकाणी थोडीशी घसरण झालेली पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या सनखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, मीडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला सनखरबूजची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान तसेच मीडियम साईजमध्ये, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला मोसंबीची आवक झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर मोसंबीसाठी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर मोसंबीची आवक बरेच दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते हलक्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर लहान साईजमध्ये 15 ते 20 रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 230 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून कमी पाहायला मिळत होते, परंतु एवढ्या <clears throat> 4 ते 5 दिवसापासून थोडंसं या ठिकाणी आपल्याला पेरूमध्ये सुधारणा होताना पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला लिंबांची आवक पाहायला मिळते. तर लिंबांचे दर जे ते बरेच दिवसापासून आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीचे लिंबांसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता या ठिकाणी हिरवा लिंबांची मोठ्या प्रमाणावरती लहान साईजमध्ये आवक झालेली पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता.
तर लिंबांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.